जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे बावीस. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. नगर मनमाड रोड, कोपरगाव ते शिर्डीपर्यंत बरेचशी हॉटेले तयार झाली होती. त्याचप्रमाणे निमगाव निगोच्या शिवारामध्ये एक छानसं ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर होतं. विठ्ठल कातोरे पाटील यांनी ते हॉटेल त्याच बाजूला ते ज्ञानेश्वर मंदिर बांधलेलं होतं. त्या ठिकाणी आश्रमही चालवला जात होता. छोटी छोटी मुलेही त्या ठिकाणी येत होती आणि त्याच्यात भजने, कीर्तने, हरिपाठ, मृदुंग कसे वाजवणे, पेटी, तबला याचं शिक्षण त्या ठिकाणी दिलं जात असे. त्या ठिकाणी त्याच्याच बाजूला साईवाडा हॉटेल होतं. त्या ठिकाणी माझी ड्युटी चालू झाली होती. त्याच बाजूला बरीचशी हॉटेले आजूबाजूला होती. सिटी महामंडळाची जागा निमगाववाडी त्याच बाजूला होती, जवळच होती. म्हणजे त्याच एकदमच जवळ असल्यामुळे ही सर्व वर्दळ त्या ठिकाणी होती. नगर मनमाड रोडलाच ही अशी मोठमोठली हॉटेले थाटली असल्यामुळे गर्दी फार असायची. साईवाडा हॉटेल प्रदीप भाई यांनी ते हॉटेल चालवायला घेतलं होतं. त्या ठिकाणी उद्घाटन सोहळाही पार पाडला आणि खंडोरी साहेब म्हणून एक मॅनेजर आणि एक सिंग साहेब म्हणून हे दोघेजण काही दिवस त्या ठिकाणी त्याची देखभाल करण्यासाठी ठेवली होती. त्याच्याच अगोदर बरेच जणांनी ते हॉटेल चालवायला घेतलं होतं, पण ठराविक कालावधीमध्ये त्यांची ॲग्रीमेंट संपल्यानंतर ते परत खाली करून घेतल्या जात होतं. माझी नेमणूक कोरोनाच्या काळातही होती आणि कोरोनानंतरही त्या ठिकाणी माझी ड्युटी करण्यात आली होती. कोपरगावचे काही दिवस राहिलेले वारे साहेब, police inspector, P S I, हे यांचे मुलगे वारे साहेब त्या ठिकाणी मॅनेजर म्हणून नंतर काही दिवस काम पाहू लागले होते. बरेच दिवस त्यांनी तिथे काम पाहिले. हॉटेल व्यवस्थित चालत होतं.